Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 26 फेब्रुवारीला बुधवारी महाशिवरात्री आहे. तर आपल्याला महाशिवरात्रीला माहिती आहे की आपल्याला उपवास करायचा असतो आणि आपल्याला महादेवांची सेवा करायची असतात. परंतु आज मी जी माहिती घेऊन आली आहे म्हणजे महाशिवरात्रीला आपल्याला काय सेवा करायची आहे तर त्याबद्दल व्हिडिओ लवकरच येणार आहे आपल्या चॅनलवर. पण आज जो मी व्हिडिओ आणला आहे तर हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. नंदी पक्ष जसा पितृपक्ष असतो महत्त्वाचा आपल्या पितरांच्या सेवेसाठी, तसाच नंदी पक्ष हा महादेवांच्या सेवेसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण दिवस मानला गेला आहे. तर हा व्हिडिओ मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते, कोणी हा व्हिडिओ मध्ये स्किप करू नका. कमीत कमी महिलांनी तरी बघा. ही सेवा महिला पुरुष कोणीही करू शकतात, परंतु महिलांनी नक्की बघा, निदान महिलांनी तरी करायचा प्रयत्न करा. नसेल करायचं तुम्हाला पण व्हिडिओ तरी बघा, म्हणजे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की याचे अनुभव किती दिव्य आहेत. महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला नंदी पक्षात त्यांची सेवा करायची. आता सगळ्यात आधी नंदी पक्ष म्हणजे काय? जसा पितृपक्ष 15 दिवसात आपण 15 दिवस आपल्या पितरांची सेवा करत असतो, त्यांना सद्गती मिळावी यासाठी आणि कुठेतरी पितृदोष आपला कमी व्हावा, पितृदोष आपल्याला लागू नये यासाठी आपण सेवा करत असतो. तसंच नंदी पक्षात आपल्याला महादेवांची सेवा करायची असते. तर नंदी पक्ष म्हणजे हे पण 15 दिवस असतात. तर कसे, तर हे दिवस असतात की म्हणजे आता 26 तारखेला महाशिवरात्री आहे, तर महाशिवरात्रीच्या आधीचे 14 दिवस आणि महाशिवरात्रीच्या नंतरचे 14 दिवस आणि महाशिवरात्र हे सगळे पकडून 15 दिवस होतात. तर आपल्याला या 15 दिवसात एक सेवा करायची आहे, महादेवांची एक छोटीशी सेवा करायची आहे. म्हणून मी सांगते व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका. सेवा छोटीशी आहे पण त्याचं जे फळ तुम्हाला मिळणार आहे ते खूप मोठं मिळणार आहे. मी स्वतःही दरवर्षी सेवा करतो. तर आता यामागची कथा काय आहे? महादेवांची नंदी या ऋषींनी महादेवांची या दिवशी आराधना केली. शिव पंचाक्षर स्तोत्र या स्तोत्राचं त्यांनी पठण केलं आणि शिवांना प्रसन्न करून घेतलं. त्यामुळे शिवपंचाक्षर स्तोत्राला म्हणजे शिवपंचाक्षर स्तोत्राचीच आपल्याला सेवा करायची आहे. तर या शिवपंचाक्षर स्तोत्राला खूप महत्त्व दिलं गेलं त्या दिवसापासून. म्हणून जो कोणी या स्तोत्राचं पठण करतो तर त्याला त्याचं फळ मिळत असतं. म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. कशा पद्धतीने करायची, संकल्पयुक्त कशी करायची किंवा संकल्प न करता फक्त तुम्हाला सेवा करायची ती कशा पद्धतीने करायची त्याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि आज तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शिव पंचाक्षर स्तोत्र याची पोथी येत नाही तर मी ते तुम्हाला जर शक्य झालं तर स्क्रीनवर लावून देईल किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ते देईल, तिथून तुम्ही ते पठण करू शकता. ही सेवा आपल्याला 19 फेब्रुवारी ते 5 मार्चपर्यंत करायची आहे. म्हणजे या 15 दिवसात आपल्याला ही सेवा करायची आहे. शिव पंचाक्षर स्तोत्राचं तुम्हाला 1 वेळा, 5 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करायचं आहे. तुम्हाला काही शारीरिक मानसिक त्रास असेल, तुमच्या मागे खूप दुःख संकट असतील आणि बघा, शारीरिक मानसिक त्रास हा प्रत्येकालाच असतो. शारीरिक आणि मानसिक वेगवेगळं नाही, तर आजकाल असं झालंय शारीरिक मानसिक त्रास हा प्रत्येकाला असतो. म्हणजे काही ना काही आपल्या घरात दुःख संकट हे असतातच. त्यामुळे त्या त्रासातनं तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर तुम्ही ही सेवा नक्की करा. तर तुम्हाला त्या दिवशी म्हणजे तुम्हाला 19 तारखेला सकाळी संकल्प करायचा आहे. महादेवांच्या समोर बसायचं, धूपदीप लावायचा आणि हातात पाणी घ्यायचं. जसं मी नेहमी सांगत असे तशा पद्धतीनेच संकल्प करायचा आहे. डिटेलमध्ये सांगायला गेली तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि सांगितल्यानंतर तुम्ही 1 वेळा, 5 वेळा, 11 वेळा, 21 वेळा कसं करणार ते तुम्हाला महादेवांना सांगायचं आहे. फक्त एकच आहे की संकल्पयुक्त तुम्ही जेव्हा करणार तर ते संकल्पयुक्त करत असताना तुम्हाला एका बैठकीतच करायचं आहे. म्हणजे जर तुम्ही 5 वेळा करणार तर तुम्हाला 5 वेळा त्याचं पठण होईपर्यंत तिथेच बसायचं आहे, उठायचं नाही. 1 वेळा करते, मग 2 वेळा, मग 3 वेळा, मग दिवसभरात मी कधीही करते, तसं चालणार नाही. तसं तुम्हाला एका बैठकीतच करावं लागेल. 5 मार्चपर्यंत याचं पठण करायचं आहे. पहिल्या दिवशी जितक्या वेळा केलं तितक्या वेळाच तुम्हाला रोज करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता ही झाली संकल्पयुक्त. तर आता म्हणजे तसं तर महादेवांची सेवा प्रदोष काळात करायची असते, पण तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही तरी निदान म्हणजे एक टायमिंग फिक्स करा की तुम्ही सकाळी पठण करणार, दुपारी करणार की सायंकाळी. पहिल्या दिवशी सकाळी केलं तर रोज सकाळी करायचं, दुसऱ्या दिवशी दुपारी केलं तर दुपारी, सायंकाळी केलं तर सायंकाळी. एक म्हणजे वेळ पाळायचा प्रयत्न करा. एखाद दिवशी इकडे तिकडे झालं तर चालतं आहे, काही हरकत नाही. अशा पद्धतीने करायचं आहे. आणि आता तुम्हाला संकल्पयुक्त करायचं नसेल, तुम्हाला काही संकल्प करायचा नाही, फक्त सेवा म्हणून करायचा आहे. ऑलरेडी हा व्हिडिओ मी let करते आहे, म्हणजे हा व्हिडिओ लवकर मी करायला हवा होता पण लेट झालेला आहे हा व्हिडिओ, तर त्याबद्दल मी तुमची माफी मागते. तर आता हा व्हिडिओ कधी तुमच्यापर्यंत येईल, म्हणजे जर तुमच्यापर्यंत लेट आला, म्हणजे 19 तारखेनंतर जर तुमच्यापर्यंत आला तर तुम्ही एक सेवा म्हणून सुद्धा याचं पठण करू शकता. तुम्हाला मग संकल्पयुक्त करता येणार नाही, म्हणजे फक्त सेवा म्हणून करा तरी सुद्धा त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. तर तेव्हा तुम्ही करत असताना तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. म्हणजे 5 वेळा पठण करणार, 11 वेळा करणार किंवा 21 वेळा करणार, तर दिवसभरातनं आता 2 केले सकाळी, दुपारी 3 वेळा केलं, अशा पद्धतीने तुम्ही सायंकाळपर्यंत करू शकता. म्हणजे एका बैठकीतच करायचं असं काही नाही, कारण त्याला पठण करायला फक्त 1 ते 2 मिनिटं लागणार आहे, अगदी छोटंसं आहे ते. आणि आता एक गोष्ट की तुम्ही जेव्हा ही सेवा करणार संकल्पयुक्त, आता ही सेवा करत असताना 15 दिवस तुम्हाला एक गोष्ट पाळायची आहे, ती म्हणजे मांसाहार करायचा नाही, ब्रह्मचर्याचं कटाक्षाने पालन करायचं. जर तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल तर ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करावंच लागेल. आणि संकल्पयुक्त करणार नसाल फक्त सेवा म्हणून तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी देखील चालेल, पण तुम्ही जितके दिवस ही सेवा करणार आहात तितके दिवस तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे, कडकडीत याचं पालन करायचं आहे. आणि आता असं झालं की म्हणजे आता तुम्ही ही सेवा सुरू केली आणि मध्येच तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं, शक्यतो जाऊ नका, पण संकल्पयुक्त आहे आणि तुम्हाला जावं लागलं तर तुम्ही बाहेरगावी जिथे जाणार म्हणजे तिथे जर तुमचं स्वतःचं घर असेल तर काही हरकत नाही, तुमच्या घरात तुम्ही करू शकता. परंतु जर तुम्ही बाहेरगावी गेल्या दुसऱ्यांच्या घरी जाणार असाल तर त्यांच्या घरात ती सेवा करू नका, कारण जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो ती आपल्याला आपल्या घरातच करायची असते. ज्या घरात आपण करतो त्या घरालाच ते सगळं फळ जात असतं. म्हणून एक गोष्ट तुम्ही पाळा, जर तुम्ही बाहेरगावी तुम्हाला जावंच लागलं तर तुम्हाला माहिती नाहीये तर तुम्हाला अचानक जायची वेळ आली तर तिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर मंदिरात जाऊन शिवपिंडीच्या समोर बसून तुम्हाला याचं पठण करायचं आहे, संकल्पयुक्त असेल तर. पण संकल्पयुक्त नसेल तर तुम्ही कुठेही ही सेवा करू शकता. आणि ही सेवा करत असताना मध्ये आता तुम्ही म्हणणार की ताई 19 तारखेला मध्ये 19ला जर आमचे पिरियड्स आले किंवा सुतक आलं, विटाळ आला तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. पण जर मध्ये तुमचं पिरियड्स वगैरे जात असतील 20 तारखेला 22ला तर तुम्ही कधीही मध्ये ही सेवा करू शकता, फक्त संकल्पयुक्त करू नका. तुमच्याने जेवढी होईल तेवढी सेवा करा. भगवान शंकर हे सांब सदाशिव आहेत आणि भक्तांच्या हाकेला ते लगेच धावून येतात आणि त्यांची कुठलीही सेवा आपण केली तर त्याचं फळ आपल्याला मिळतंच मिळतं. अतिशय खूप म्हणजे प्रभावशाली सेवा आहे, कोणीही चुकवू नका. शिवपंचाक्षर स्तोत्राचं जर तुम्हाला शक्य असेल तर मी तुम्हाला सांगते की तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवसापासून आता म्हणजे तुम्ही हे 15 दिवसात करणारच, पण नंतर सुद्धा कंटिन्यू जर तुम्ही एक वेळा याचं पठण म्हणजे जेवढे दिवस तुम्ही आता 5 तारखेपर्यंत करणार तर 5 तारखेपासून पुढे पण तुम्ही कंटिन्यू जर तुम्हाला शक्य असेल तर एक वेळा तरी शिवपंचाक्षर स्तोत्राचं पठण करायला सुरुवात करा. म्हणजे कंटिन्यू डेली आपण जसं स्वामींची नित्यसेवा करतो तशाच पद्धतीने रोज याचं एक वेळा पठण करा. तुम्ही करून बघा, इतके इतके दिव्य अनुभव आहेत आणि वाचायला अगदी सोपं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की याचं तुम्ही पठण नक्की करा. कसं असतं, आपल्या आयुष्यात दुःख संकट येत असतात आणि आपण आपल्या देवाची सेवा करत असतो, पण जेव्हा हे असे विशेष दिवस येतात ना, आता हा जो नंदी पक्ष आहे हा म्हणजे भगवान शंकराच्या सेवेसाठी खूप म्हणजे शुभ दिवस आहे. तेवढं शिवपंचाक्षर स्तोत्राचं पठण करा. तुम्हाला या नंदी पक्षात या 15 दिवसात जर नाही अनुभव आले तर तुम्ही मला सांगा. इतकी म्हणजे इतकी पॉवरफुल ही सेवा आहे, मी स्वतः करते म्हणून मी तुम्हाला सांगते. जेवढी जास्तीत जास्त होईल शिवपंचाक्षर स्तोत्राची ही सेवा करा आणि तुम्हाला काय अनुभव येतात आणि कोण कोण ही सेवा करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो असं काहीतरी छान मेसेज टाईप करा, म्हणजे तुमच्या हातून काहीतरी सेवा होईल. जेव्हा आपण म्हणजे देवाचं नाव घेतो, नामस्मरण करतो, नामस्मरणाला म्हणजे नामस्मरणात इतकी शक्ती आहे की तुम्ही कुठेही बसून नामस्मरण करू शकता. तर जसं आपण नामस्मरण करतो तसं जेव्हा तुम्ही कमेंटमध्ये काहीतरी देवाचा म्हणजे कुठला तरी मंत्र टाईप करणार तर त्यानंतर तुमच्या हातून काहीतरी सेवा होणार आहे. आणि तुम्हाला रिप्लाय देण्यासाठी जेव्हा मी तिथे तुम्हाला रिप्लाय देणार, देवाचं काहीतरी म्हणजे तिथे मंत्र टाकणार, मंत्र टाईप करणार मी, तर त्यानंतर माझ्या हातून सुद्धा काहीतरी सेवा होणार आहे. तर अशा छोट्या छोट्या सेवा करत चला आणि आपल्या आयुष्यात सुख आणायचा तुम्हीच प्रयत्न करा, कारण आपल्या आयुष्यात आपल्याला सुख आणायचं असतं. आपल्याला अध्यात्मात येणं खूप गरजेचं आहे. तुम्ही अध्यात्मात या आणि त्यानंतर बघा तुमच्या आयुष्यात काय चमत्कार होतात आणि सेवा करायला सुरुवात करा. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.